तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पण आपल्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी. आणि इकडं आज तुम्हाला दाखवतो, हे बघा डांगरेस, हा भोपळेस. आज यांची भाजी बनवायला हवं मस्तपैकी, बघू. आणि ही बायको सकाळी सकाळी टके भाकरी करायला, सकाळची तयारी. हे बघा इकडे हाय करो. तर इसकी चल रही है तैयारी भाकरी की और हम थोड़ा सा उडद्या काढने के लिए जाएंगे. उडीद काढून मग आगे की ॲक्टिव्हिटीज़ चलो देखते हैं. आज तर भरपूर काय काय आहे. ससरवाडीला थोडासा भात आहे, त्या मळायचं आहे, अजून आमचे वाहायचं आहे. काय कोणती ॲक्टिव्हिटी पहिली होते ते बघू. चला भेटूया आता उडीद बिडीद काढून मस्त निवांत. रोज रोज तुम्हाला उडीदच काढत दाखवलं तर तुम्ही बोर होसाल. चला काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी करू. भेटू थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, <clears throat> आपल्याला आज व्हायचं आहे, त्याच्यामुळं ना आपल्याला आज ट्रॅक्टर आपला काढावा लागेल. खूप दिवसापासून बंदच होता. हे बघा त्याच्यावर काय काय ठेवलं आहे, ह्या नांगर, ताडपत्र्या वगैरे वगैरे सब निकलना पडेगा आज. तर अरे टायरांना हवा आहे का नाही काय माहिती. चलो ये सब खाली करता हूँ और मिलता हूँ वाहनी के टाइम पे. तर कसं आहे, नांगर बदलायला लागेल, नांगर बाहेर आणायला जायचं आहे गावात तिकडं. चला आता भेटू, नांगर वगैरे घेऊन येतो, नंतरच तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो हे बघा, हे एवढा अन ते तिकडे बघा, तिकडं आहे ना तेवढा तिकडचा वाहून टाकलाय इधर का भी. और हा पण व्हायचा आहे तिकडचा, ज्या व्हायला आहे ना त्या पण व्हायचं आहे. तिकडं त्या आपल्याला लसूण वगैरे लावायचं आहे. लसूण वगैरे लावायसाठी ह्या वाहनी चालू आहे. आणि सध्या वलाच आहे बुवा, पण मग आता काय करणार, लसूण लावायचं आहे त्याच्यामुळं वाहला आहे. आणि ट्रॅक्टरच थोडा थंड करत ठेवला आहे, गरम झाला आहे ना, लयच गरम झाला आहे. चला मित्रांनो, अजून थोड्या वेळाने मस्त वाहून टाकू आणि आपला काम फिनिश करू. चलो. तर मित्रांनो आपला वाहून वगैरे झाला आहे आणि आता ड्युटी दिली आहे आपल्याला बकरांची. हे बघा रोज काय ना काय ड्युटी, सकाळचे बैला, संध्याकाळी बकरा, ड्युटीच ड्युटी. घरी असला ना गावाकडं का मग ड्युटी करायच लागते. मग तुम्ही किती मोठा IAS officer जरी राहिलास ना तरी तुम्हाला बैलान बकरा चारायच लागतील. हे मात्र अंतिम सत्य आहे. <laughs> आहे का नाही कमेंट करत असो. चला आता वेळ झाले बायकोला आणायची, थोडा वेळ आईला बोलवायला लागेल आता, मग नंतर मला या लागेल, तिला घेऊन या लागेल, गाड्या नाही राहत आमच्या इथलं. चला भेटू नंतर. यो
तर आता माझी सुट्टी झाले आणि मला घ्यायला आले, तर मग आता घरी चाललो. हे बघू शकता, रोज रोज घ्यायला येतो आणि सोडायला येता.
रोज रोज गेले तो रोज रोज
आता नाही ना गाडी उडवली तर माझ्याकडे गाडीच नाही ना त्याच. आता काय सांगायचं, इथंच गाडी उडवली ती ह्या डोंगानीलं. द्या ना माझ्याकडे.
अजिबात रिस्क नाही लेने के मला.
हो हो ना मेरे पास.
नाही नाही नाही, मला काम आहे त्याच्यामुळं आता पटकन घरी जायचं.
काय काम आहे?
चला ठेवा मग.
हे घरी भेटू आता मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
आज खतरनाक रेसिपी आजची आहे. <laughs> तर मित्रांनो आज बायकोच्या हातचं स्पेशल तवा चिकन फ्राय दाखव काढून. हा हा हा, हे बघा चिकन सध्या मस्त आता बाफाईल. वा वा वा, जमत ना बनवायला, पहिल्यांदा बनवून राहिले वाटतं. ऑसम बनवून टाकू काय, एकदम खतरनाक.
मसाले
नको असू देस तवर, झाकण ठेवून दे ना. मित्रांनो थोडा वेळ मस्त चिकन बाफावून द्यायला लागेल तवर. तर मित्रांनो अभी जाएगा मसाला उसमें, चिकन फ्राय मसाला. धर टाक तुझ्या हाताने आज
मसाला टाकू का आधी हो?
टाक. हो सॉरी सॉरी, मसाले अभी ये बाकी है ना वाटण. हा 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 हा, वाटण पण थोडासा फ्राय होऊन द्यायला लागेल. या हा जरा युनिक स्टाईल आहे याची, आता काय सांगावा.
मला काय येतंय का नाही?
हा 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 हा,
तवा चमचा आहे,
तवा जरा चमकोळा आहे ना, एक नवीन घेऊन टाकायच लागेल.
दुसरा आहे पण त्याच्यावर माळकरी आहेत आपल्या घरी बाबा.
अब जाएंगे मसाले. आ हा हा हा,
अरे पडतंय झालं. चटकत असता. अजून अजून काहीतरी बनवायचं आहे बाकी अंदा पडला.
अजून काय काय बनवायचं आहे ना?
बस का?
एकदम चटकदार.
ठेवा आता झाकण थोडा वेळ.
अब इसमें थोडा वेळ झाकण ठेवेंगे.
झाकण नंतर बनवलं जसं.
मित्रांनो, झालेच आता आपलं तवा चिकन फ्राय रेडी.
जमले का?
जमलंय ना, टेस्ट करून पाहायला लागेल.
अहो, लगेच नाही ना होणार. तुम्ही पण ना.
या.
अजून बाकी आहे.
कसं झालंय मी सांगन तुम्हाला, कसं झालंय त्याची टेस्ट मी तुम्हाला सांगन हो.
काही नाही सांगायचं हो.
अभी तो मुंह में पानी आ रहा है.
कुछ भी मत बोलने का.
थोडासा ढक्कन रख दे इस पे, थोडा राहून द्या. टेस्ट करून बघतो मित्रांनो. चव तो है, बादशाह चव आहे, बादशाह. मसाला जास्त केला. हे बघा, बाकी ओव्हरऑल चांगला आहे. पहिल्यांदा ट्राय केला म्हटल्यावर आहे चांगला, एवढा ॲव्हरेज जास्त भारी नाही. तर मित्रांनो, आता वेळ आलेली आहे व्हिडिओची सांगता करायची, म्हणजे व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे. दोन शब्द बोला मॅडम.
काहीच नाही, नाही बोलायचं.
तिने पहिल्यांदा तवा चिकन फ्राय बनवला ना, म्हणून ती नाराज आहे, कसा झाला कसा नाही. मित्रांनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगास. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.